मांगते, हम हमारा अधिकार मांगते हम हमारा रहेंगे, ले के रहेंगे, लेके रहेंगे लेके रहेंगे लेके रहेंगे रहेंगे मुख्यालय मुख्यालय चाक्का चे समिति वन विभागाचे कार्यालय आवश्यकता नसताना सुद्धा इथून नागपुरातून हलवून ते मुंबईला ट्रान्सफर करण्याचा सुरू आहे आणि त्याच्या मागे पश्चिम महाराष्ट्राचे जे नेते आहे वन व वन खाता ज्यांच्या जवळ आहे गणेश नाईक ते आहे आणि सोबत आपल्या भागातील मुख्यमंत्री जे आहे तेही सुद्धा त्याच्यात आहे आणि कारण त्यांना मलाईदार तिकडे खाते हा मलाईदार खाता आहे आणि तो तिकडे घेऊन जायचा आहे ह्या सरासर नागपूर कराराचा भंग आहे नागपूर करार जेव्हा एकोणीसशे त्रेपन्नला झाला होता त्यावेळेस सोळा संचनालयाचे कार्यालय आपल्या भागात येणार होते नागपूरला परंतु ते झालं नाही फक्त एकच संचनालयाचं कार्यालय आलं आणि पंधरा कार्यालय जे आहे ते तिकडे मुंबई आणि पुण्यात पडवण्यात आले पण एक होतं आता तेही पासष्ट वर्षानंतर पडवत आहे जेव्हा की जंगल आमच्या गडचिरोलीपासून तर मेलघाटपर्यंत जंगल आहे आणि जंगलाचे जंगला वारिसदार आम्ही आहोत तर आमचा हक्क आता आमचा हक्क ते हिरावून घेता हे आता आम्हाला चालणार नाही म्हणून आम्ही याचा विरोध करत आहोत वन जिथं आहे तिथंच मुख्यालय असलं पाहिजे हे आमची मागणी आहे कारण आम, आम वनातले जेवढे अधिकार आहे ते आमच्या भागातले आहे आणि अगर समजून जा वन तिकडे हलवण्यात आलं तर वन वना जिथे वन आहे तिथे राहणारे लोक ते त्यांची मोठ्या प्रमाणात पिळवणूक होणार आहे त्यांचे व आज ते पट्ट्यासाठी भांडत आहे पण उद्या त्याला भांडण्या साठी रस्ता बी मिळणार नाही आणि मग त्याला वन सोडून शहरात येणार या लागेल झोपडपट्टीचा मोठा भाग हा व्याप्त होणार आहे आणि शहरातला झोपडपट्टी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे म्हणून आम्हाला वन आमच्या अधिकाऱ्याच्याच ताब्यात पाहिजे